5,000 कोटी रुपयांचा विकास निधी मागील 5 वर्षात आणून सांगोला तालुक्याला विकासाचं स्वप्न दाखवणाऱ्या माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना मोठा पॉलिटिकल बूस्टर डोस या चालू आठवड्यात मिळाल्याचं दिसून येत आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा जलसिंचन योजना हे त्याचंच प्रतीक आहे. कोणतंही संविधानिक पद जवळ नसताना चिकमहूद या आपल्या जन्मगावी दोन दिग्गज कॅबिनेट मंत्री, आजी माजी खासदार आणि आमदारांना पाचारण करून आपल्या राजकीय वाटचालीची चुणूक शहाजी बापूंनी दाखवून दिली. तर मंडळी, सांगोला पॉलिटिक्स या सांगोल्यातील लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर संडे स्पेशलमध्ये आपण या राजकीय घडामोडींचा आढावा घेतोय. मागील आठवड्यात बापूंची जन्मभूमी असलेल्या चिकमहूद या गावात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा जलसिंचन योजनेचा शुभारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमाला जलसंपदा खात्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यासह भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, भाजप नेते श्रीकांत देशमुख आदी नेते उपस्थित होते. माजी आमदार शहाजी बापूंनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या ताकदीनं दोन्ही बलाढ्य उमेदवारांना टक्कर दिली होती. मुख्यमंत्र्यांसह दिग्गज नेत्यांना निवडणुकीच्या आखाड्यात उतरवलं होतं. मात्र मतविभागणीत बापूंचा मोठ्या मतांच्या फरकानं दारुण पराभव झाला. या पराभवानंतर शहाजीबापू हे महिनाभर अज्ञातवासात होते. मागील महिन्यापासून ते तालुक्याच्या राजकारणात सक्रिय झाल्याचं दिसून येते. पक्षांच्या बैठका, लग्न सोहळे तसेच उद्घाटन कार्यक्रमांना ते हजेरी लावतायत. मागील महिन्यात त्यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची 2 वेळा भेट घेतली होती. तेव्हापासून ते मोठ्या उत्साहानं सार्वजनिक जीवनात सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा जलसिंचन योजनेचा भूमिपूजन समारंभ आयोजित करून शहाजीबापूंनी आपली राजकीय ताकद जणू अबाधित असल्याचं दाखवून दिले. स्वतःच्या भाषणात शहाजीबापूंनी तालुक्याच्या प्रत्येक गावात विविध योजनांचं पाणी पोहोचवण्याचा संकल्प केला आहे. निवडणूक पराभवाची सल शहाजीबापूंनी स्वतः बोलून दाखवली नसली तरी या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या दोन्ही मंत्र्यांसह माजी खासदारांनी बापूंचा पराभव जिवारी लागल्याचा उल्लेख केलाय.
1995 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीचा अपवाद वगळता शहाजीबापूंना सतत पराभवाला सामोरं जावं लागले. मात्र अशाही बिकट परिस्थितीत बापूंनी आपली वोट बँक शाबूत ठेवली होती. याच वोट बँकेच्या बळावर शहाजीबापूंना अजूनही आपलं राजकीय भवितव्य खुणावताना दिसतंय. येत्या 3 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित होत आहेत. या निवडणुकात लक्षणीय परफॉर्मन्स दिसून यावा यासाठी शहाजीबापू रणनीती आखताना दिसून येत आहेत. तालुक्यातील अनेक जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण तसेच ग्रामपंचायतींमध्ये शहाजीबापू आपलं अस्तित्व टिकवून आहेत. सांगोला नगर परिषदेवरही युती करून त्यांनी आपल्या गटाचा झेंडा फडकवला होता. याच अनुषंगानं तालुक्यात आपल्याला मानणारा गट अबाधित राहावा, राजकीय ताकद वाढावी आणि टिकावी यासाठी ते प्रयत्नशील असल्याचं विविध कार्यक्रमांमधून दिसून येत आहे. शहाजीबापू हे एकीकडे आपली राजकीय ताकद पुन्हा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करीत असताना दुसरीकडे त्यांच्या काळात प्रचंड गाजावाजा करत सुरू झालेली जल जीवन मिशन योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली. जल जीवन मिशन योजनेच्या कामात मोठा गैरव्यवहार झाल्याचं समोर येत आहे. याच जल जीवन प्रकरणी विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी अधिकाऱ्यांची खास आढावा बैठक घेतली. त्या बैठकीत जलजीवन योजनेतील गैरप्रकारांचा पर्दाफाश करण्यात आला. आमदार बाबासाहेब देशमुख यांनी या योजनेतील वादग्रस्त ठेकेदारांची बिलं थांबवण्याचे आदेश दिलेत. या योजनेतील गैरप्रकारातील दोषींना धडा शिकवण्यासाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करण्यात असल्याचं घोषित केले. जलजीवन मिशनचं हे प्रकरण सध्या मोठ्या प्रमाणात तापलेलं दिसतंय. हे प्रकरण राजकीयदृष्ट्या आणखी किती तापवलं जाणार हे आगामी काळात दिसून येणार आहे. मात्र बापूंच्या काळात सुरू झालेल्या इतरही विकास कामांच्या दर्जांवरून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जलजीवन योजनेप्रमाणेच इतरही योजना चौकशीच्या फेऱ्यात अडकणार का? त्या त्या काळातील राजकीय सत्तेत गबरगंड बनलेले कंत्राटदार गोत्यात येणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आगामी काळात मिळणार आहेत. तर मंडळी, चालू आठवड्यात तालुक्यात घडलेल्या राजकीय घटनांचं असं सगळं सार आहे. राजकारण हे स्थिर नसतं. जनतेच्या हातून फिरणाऱ्या सत्ताचक्रात अनेकांचं भलं होतं, काही जणांचं उकळही पांढरं होतं, तर काही जणांसाठी ते मोठं अडचणीचं असतं. जणू याचाच प्रत्यय अशा विविध राजकीय घटना घडामोडीमधून दिसून येतोय. या एकूण राजकीय डावपेचात सांगोला तालुक्याचं कोणत्याही प्रकारे नुकसान होऊ नये ही अपेक्षा कोणाच्याही मनात येणं साहजिक आहे.
तर मंडळी, अशाच सांगोला तालुक्यातील खणखणीत राजकीय विश्लेषणांसह आपण पुढील रविवारी भेटूया.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.